मुंडगाव आरोग्य केंद्रात सफाई कामगार चालवितो रुग्णवाहिका नारी शक्तीचा संताप आरोग्य विभागावर थेट कारवाईची मागणी तालुक्यातील संतनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंडगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य व्यवस्थेतील गंभीर बेफिकरी समोर आली आहे एकशे दोन रुग्णवाहिका चालकाभावी गेल्या काही दिवसांपासून केंद्रातील सफाई कामगारच चालवित असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे गरोदर मातांचा व रुग्णांचा जीव धोक्यात हो येत असताना आरोग्य अधिकारी मात्र जबाबदारी झटकत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे नारीशक्ती एकता ना संघर्ष फाउंडेशनच्या अध्यक्षा संगीता प्रभे प्रदेशाध्यक्ष मीनाक्षी इंगळे केंद्रीय सदस्या प्रणाली विजेकर शुभांगी मोहिते आदी पदाधिकाऱ्यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत आरोग्यमंत्र्यांकडे थेट तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे चालक नसताना सफाई कामगाराला रुग्णवाहिका चालवण्याची परवानगी कोणी दिली तसेच टीप प्रमाणे निघालेले मानधन कोणाच्या नावाने काढले गेले याचा तपास व्हावा अशी मागणी करण्यात आली दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गाढवे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चौहान यांनी या संदर्भात कोणतेही लेखी अथवा तोंडी आदेश दिले नसल्याचे स्पष्ट केले आहे त्यामुळे आरोग्य केंद्रातील अधिकाऱ्यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे नारीशक्ती संघटनेने या निष्काळजी प्रशासनाविरोधात अकोला जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला असून गरोदर मातेच्या जीवाशी खेळ करणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरू असा इशारा संघटनेने दिलाय रुग्णवाहिका ही जीवनदान देणारी सेवा आहे ती खेळविणे म्हणजे माणुसकीचा अपमान आहे असे संघटनेच्या नेत्या संगीता प्रभे यांनी संतप्तपणे म्हटले उनगावमधील या धक्कादायक प्रकारामुळे आरोग्य विभागाचे दुर्लक्ष पुन्हा एकदा उघड झाले असून या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई होण्याची मागणी सर्वत्र होत आहे धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी प्रदीप गावंडे आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला वर सबस्क्राइब करा आणि बेल आईकॉन प्रेस करा